नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
मुख्यमंत्र्यांनी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे, दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात येईल ते पॅकेजबद्दल बोलते. तर 31,628 कोटींच्या पॅकेजचं वितरण कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवातीला आता सुरू झालेलं आहे, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना किती किती पैसे मिळतील, पहिल्या टप्प्यामध्ये किती मिळतील आणि दुसऱ्या टप्प्यात राहिलेले पैसे मिळतील का, या संदर्भामध्ये काय सांगाल?
हो. हं. हा. नक्कीच आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक महत्वाची मंत्रिमंडळ बैठक काही दिवसापूर्वी घेण्यात आली होती आणि त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारनं सगळ्यात मोठं 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्या पॅकेजचं आता वितरण व्हायला सुरुवात झालेली. मुख्यमंत्र्यांनी जशी माहिती दिली होती, दिवाळीपूर्वी आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्वतोपरी मदत जमा करणं, त्या पद्धतीने वाटपाला सुरुवात झालेली, परंतु ही पहिल्या टप्प्यातील रक्कम वाटपाला सुरुवात झाली आहे. आता ही पहिल्या टप्प्यातली रक्कम कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेली आहे ही पाहूया. नंतर दुसऱ्या टप्प्यातली रक्कम खरंच दिवाळीच्या पूर्वी जमा होणार का याची थोडक्यात माहिती आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, बरोबर. तर आपण याच्यामध्ये पाहतोय कालपासून आपण पाहतोय 13-14 तारखेपासून आणि आज 16 तारीख आहे, आजही बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. ज्याच्यामध्ये पाहतोय याच्या अगोदर जे हेक्टरी 8,500 रुपये प्रमाणे जी मदत सरकारने जाहीर केली होती, त्यानंतर हे वाढीव अनुदान हेक्टरी 10,000 प्रमाणे, म्हणजे दोन्ही मिळून हेक्टरी 18,500 रुपये सरकारने अनुदान जाहीर केलं होतं. परंतु सुरुवातीची मदत ही जमा होत आहे पहिल्या टप्प्यातली जी सरकारने मंजूर केली होती, त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये ही मदत जमा होत आहे, अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे जमा होत आहेत, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पैसे जमा होत आहेत, त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना हे पैसे जमा होत आहेत, वाशिम असेल, यवतमाळ, बुलढाणा हे अमरावती भागातले सर्व जिल्हे, त्यानंतर गोंदिया असेल, गडचिरोली असेल, वर्धा असेल, नागपूर असेल किंवा भंडारा असेल, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगली असेल, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, 2250 कोटी रुपयाचे एकूण वितरण हे 2 दिवसामध्ये पूर्ण होईल अशी माहिती स्वतः आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्वतः मीडियाशी काल दिलेली आहे. पण त्याच्यानंतर आपण पाहतोय हिंगोली जिल्ह्यातल्या 3,04,829 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातलं अनुदान जे होतं ते वितरण जवळपास पूर्ण झालेले आहे. त्यानंतर पुन्हा काल महत्वाचा हिंगोली जिल्ह्यातील 1,05,000 शेतकऱ्यांना 64 कोटी रुपये डबल वितरित केलेले आहेत. म्हणजे काल त्याच्यामध्ये परत पहिल्यांदा हिंगोलीमध्ये किती 231 कोटी काहीतरी मंजूर होते, त्यानंतर अजूनही 64 कोटीची त्याच्यामध्ये भर घालण्यात आलेली आहे. म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर मधले जे काही पंचनामे बाकी होते ते पंचनाम्याचे प्रस्ताव सरकारकडे गेले आणि ते प्रस्ताव सरकारने मंजूर करून हिंगोलीमध्ये अतिरिक्त 64 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. त्यानंतर इतरही जिल्ह्यामध्ये परभणीमध्ये सुद्धा अतिरिक्त निधी मंजूर केलेला आहे आणि तो अतिरिक्त निधी मंजूर केलेला जो आहे तो ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती घेऊन शेतकऱ्याच्या जमिनीच्या नुकसानीच्या क्षेत्रानुसार त्याची भरपाई वाटपाला सुरुवात झालेली आहे.
अगदी. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये काही प्रमाणातच वितरण झालेलं आहे, म्हणजे काही पार्शियल रक्कम मिळालेली आहे किंवा येईल त्यांच्या अकाउंटला, तर त्यांना दुसरा टप्पा देखील दिवाळीच्या आधीच वितरित होईल का त्यांच्या अकाउंटवर?
हो, नक्कीच दुसरा टप्पा 100% शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की हे सुरुवातीला जे तुम्हाला मी आता सगळे जिल्ह्यावाईज माहिती सांगली त्यानुसार ते कसं आहे, सुरुवातीला जे सरकारने NDRF आणि SDRFच्या निकषाच्या प्रकारे जी 2 हेक्टर मर्यादेत आणि हेक्टरी जिरायतीसाठी 8,500 जी मदत जाहीर केली होती, तीच मदत पहिल्या टप्प्यातली जी होती, जी सरकारने घोषित केली होती, मंजूर केली होती GRच्या माध्यमातून, तर ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. परंतु जे पॅकेज जे जाहीर केलं होतं ना 31,628 कोटीचं, ते पॅकेजचं जे वितरण आहे ते दुसऱ्या टप्प्यात वितरण होणार आहे. आणि ते पॅकेजचं वितरण कसं होणार की बाबा आता एकूण सरकारने किती सांगितलं आकडा की हेक्टरी 18,500 जिरायतीसाठी, बरोबर?
बरोबर.
तर त्याच्यामध्ये आता ऑलरेडी सध्या किती वाटप होत आहे 8,500 प्रमाणे, सरकारने जाहीर किती केले 18,500 रुपये.
बरोबर. म्हणजे 10,000.
मग उर्वरित 10,000 दुसऱ्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार. म्हणजे पहिला टप्पा जे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येत आहेत ते सध्याचे पैसे येत आहेत ते पहिल्या टप्प्यातले, आणि आता दुसऱ्या टप्प्यातले किती येणार हेक्टरी 10,000 प्रमाणे.
बरोबर. राईट.
आणि <clears throat> ते पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येण्याकरता तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे तुम्हाला ती सगळं जे आहे ती तुमचं डॉक्युमेंट फॉर्म भरायचा आहे, त्याशिवाय शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार नाहीत असं स्पष्टपणे त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. सरकारने आपण पाहतोय 8 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्वाचा शासन निर्णय म्हणजेच GR काढला होता. त्या GR मध्ये हे पैसे जे दुसऱ्या टप्प्यातले आहेत हेक्टरी 10,000 प्रमाणे ते कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार त्याची माहिती सुद्धा दिली होती. पहिल्यांदा जवळपास 31 जिल्ह्यातील 253 तालुक्यांचा समावेश केला होता. त्यानंतर डबल शेतकऱ्यांचा रोष पाहता डबल दुसरा GR काढला 9 ऑक्टोबर 2025 ला, आणि त्या GR नुसार राज्यातल्या 34 जिल्ह्यातील 347 तालुक्यातील शेतकऱ्यांना याची मंजुरी दिली आहे. म्हणजे 347 शेतकऱ्यांना ते अनुदान मिळणार आहे. पण रब्बीचं सुद्धा रब्बीच्या पेरणीसाठी किंवा त्यांची जमीन नीट करण्याकरिता सरकारने जे काय आहे ते अनुदान मंजूर केलं होतं ते सुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे आता त्याच्यामध्ये सुद्धा एक मोठं कन्फ्युजन तयार झालेलं आहे. आता सरकार म्हणत आहे की आम्ही शेतकऱ्यांना 18,500 देतो, 8.5 सध्या वाटप होत आहेत, 10,000 रुपये वाढीव मदत करतो हेक्टरी 18,500, आणि परत सरकार त्याच्यातच म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांना रब्बीसाठी 10,000 रुपये देऊ. मग शेतकऱ्यांना कळत नाही हे 18.5 मध्येच आहे, 18.5 मध्येच हे 10,000 आहेत, हे 10,000 वेगळे आहेत का ते वेगळे आहेत, पण त्याच्यामध्ये स्पष्टपणे आहे ते 18.5 मध्ये सरकार गुंडाळण्याचा प्रयत्न करते. रब्बीसाठी 10,000 वेगळे आहेत, पण ते सरकार दोन्ही पण सांगते बाबा तुम्हाला आम्ही रब्बीसाठी 10,000 द्यालो आणि हेक्टरी 18,500 हे पण द्यालो. पण असो काहीतरी सरकारनं जे सांगले ते आपण सांगण्याचा प्रयत्न करूया.
रब्बीच्या पेरणीसाठी सरकार हे जे आहे 10,000 देऊन 18,500ची भरती करत आहे, बरोबर. पण शेतकऱ्यांना हे 10,000 रुपये मिळवण्याकरता तुमचं ॲग्रीस्टॅकचा तुमचा फार्मर आयडी द्यायचा आहे, तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचा आधार कार्ड द्यायचा आहे. सर्वप्रथम तर तुमच्या कृषी सहाय्यकाला भेटा, नंतर ते तुमच्या खात्यामध्ये तुमचा फॉर्म वगैरे भरून घेतील, नंतर ती तुमच्या याद्या येतील. आता तसं तर याद्या तुमच्या ॲग्रीस्टॅक अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढलेत त्यांनाच त्यांच्याच याद्या बनवण्यात येतील. त्यांची जमीन जी ॲग्रीस्टॅक अंतर्गत जी दाखवत आहे त्याचनुसार शेतकऱ्यांची यादी बनवण्यात येईल. त्यानुसार हे जे सगळं अपडेट आहे तर हे असं अपडेट आहे बघा ताई.
बरोबर. आता यामध्ये सर्व शेतकरी परत परत ह्यामध्ये कमेंट्स करतायत की 8,000च्या टप्प्यानुसार 8,000च आमच्या अकाउंटला कमीत कमी यायला पाहिजे होते, कमीत कमी. आणि 10,000च्या टप्प्यामध्ये ही कमीत कमी आम्हाला 10,000 रक्कम आलीच पाहिजे. तर असं नाही, परत परत आम्ही ह्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सांगतोय की 10,000 प्रमाणे तुमचं किती टक्के नुकसान दाखवलेलं आहे त्याच्यानुसार रक्कम येणार आहे.
पर्सेंटेज. हा, हा.
बरोबर. हा, तसंच 8,000 वाला जो GR आहे ना, हेक्टरी 8 ते 8,500 वाला, त्याच्यामध्ये देखील कुणाचं 40% नुकसान दाखवले, कुणाचं 50%, कुणाचं 80% तर कुणाचं 100%.
तर याच्यामध्ये क्लिअर अजून एकदा सांगण्याचा प्रयत्न करू का?
बिलकुल बिलकुल.
हा, याच्यामध्ये मी काय करतो, क्लिअर सांगण्याचा प्रयत्न करतोय बघा. NDRFच्या निकषानुसार आतापर्यंत 2250 कोटी रुपये सरकारने मंजूर केलेत, बरोबर ताई?
बरोबर.
तर ते 2250 कोटी रुपयापैकी 1600 ते 1800 कोटी रुपयाचं ऑलरेडी वितरण झालेलं आहे.
राईट.
आणि उर्वरित जे पैसे आहेत <coughs> ते दिवाळीपूर्वी जमा होणार, म्हणजे दिवाळी 22 तारखेला आहे, 22 तारखेपर्यंत हे सगळे पैसे जमा होणार. जी जुनी मदत हेक्टरी 8.5 ने केली ती, पण जी उर्वरित अजून सरकारने त्याच्यामध्ये 10,000ची भर टाकली, 10,000ची भर टाकल्याने किती होता 18,500 रुपये. मग उर्वरित 10,000 रुपये तुम्हाला दिवाळी नंतर मिळण्याची शक्यता.
राईट.
तसं तर सरकार म्हणते आम्ही दिवाळीपूर्वी टाकण्याचा प्रयत्न करूया, परंतु तसं मला तर होण्याची शक्यता वाटत नाही, कारण की दिवाळी तर आता जवळ आलेली आहे, पहिल्याच टप्प्यातलं वितरण बाकी आहे.
बरोबर.
पण दिवाळीमध्ये किंवा दिवाळी झाल्या 2-4 दिवसात तरी 100% वितरण होईल. सरकारचं डाटा घेण्याचं काम सुरू आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत सोप्या सोपी माहिती घेऊन सोप्या सोप्या पद्धतीनं सरकार पेमेंट करण्याचं काम करत आहे, हे मात्र मी तुम्हाला नक्की सांगू शकतो.
अगदी. आता याच्यामध्ये मला एक महत्वाची माहिती नमूद करायची आहे, ती म्हणजे जे आपण म्हणतोय की पार्शियल पार्ट 16,000 कोटींचा किंवा काही एक एक्स अमाऊंटचा वितरित झालेला आहे, तो शेतकऱ्यांच्या खात्यात जरी जमा झाला नसेल आता सध्या, तरीही तो तुमच्या नावे गाव पातळीवर तुम्ही चेक करू शकता. तुमच्या नावे लिस्ट लागलेली आहे की कुणाला घरातल्या कोणत्या मेंबरच्या नावे किती रुपये येणार आहेत पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये अकाउंटवर.
हा,
त्यामुळे यामध्ये काही कोणतीही गोष्ट फेक नाही, कोणतीही गोष्ट खोटी नाही, चुकीची बातमी नाही. यामध्ये प्रत्येक गाव निहाय लिस्ट लागलेली आहे शेतकऱ्यांची, त्यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता.
हो,
बरोबर सर?
होय होय,
अगदी. सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच ताई, धन्यवाद.